मित्रांनो, आज ठरलं तर मग या मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. खूपच मस्त धमाकेदार आजचा व्हिडिओ होणार आहे. नक्कीच तुम्ही स्किप न कर करता शेवटपर्यंत पहा. तर चैतन्य घरी आलेला असतो आणि चैतन्य जे काय बोलतो ते घरच्यांना कळतच नसतं. त्यावर कल्पना बोलते, चैतन्य तू सगळं बोलतोयस ते खरे, पण तू नक्की कशाबद्दल बोलतोयस ना हे काय मला काय आता कळलंच नाही. तू सांगशील का कशाबद्दल बोलतोय? तेवढा तर चैतन्य बोलतो, मी आणि साक्षी आम्ही दोघांनी साखरपुडा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु मित्रांनो, तर पुढे मालिका एवढी इंटरेस्टिंग असणार आहे, कारण मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट येणार आहे आणि तो ट्विस्ट असा असणार आहे की सायली, अर्जुन आणि चैतन्य हे तिघे मिळून आता साक्षीचा पर्दाफाश करणार आहेत. परंतु तो कसा ते चला पुढे पाहूयाच. पाहण्याआधी सबस्क्राईब करा बरं का आणि लाईक पण करा, लगेच करा चला. तर आता कल्पनाने असं बोलल्यानंतर चैतन्य बोलतो की हो, मी खरंच साखरपुडा करतोय. आता घरच्या सर्व सुभे सुभेदार कुटुंबाला हा एक मोठा आश्चर्याचा धक्काच असतो. पूर्णाईसुद्धा बोलते की अरे हे काय बोलतोस आणि तू अशा मुलीशी लग्न करतोयस. सगळेच एकदम त्याला समजून सांगतात, परंतु तो कोणाचंच ऐकत नसतो. तो बोलतो, अहो त्याच्या वडिलांनी गुन्हा केलाय, तिने तर नाही ना केला. साक्षी खूप चांगली आहे आणि माझा लाईफ पार्टनर म्हणून साक्षीच योग्य आहे. मी फक्त साक्षीसोबतच लग्न करू शकतो आता, असं तो सुभेदार कुटुंब सर्व सुभेदार कुटुंबातील सर्व सदस्यांना सांगत असतो. तेवढ्यातच प्रतापराव बोलतात की ठीक आहे, आम्ही प्रयत्न करू, तुला कन्फर्म काय सांगू शकत नाही, पण प्रयत्न करू नक्कीच येण्याचा. त्यावर तो सुद्धा बोलतो, तुम्ही नक्कीच या आणि मी तुमची वाट बघतोय, असं बोलून आता तो तिथून निघून जात असतो. आणि या साखरपुड्यातून सर्व गोष्टीतून त्याला वाचवावं म्हणून आता त्याच्या पाठोपाठच अर्जुन सुद्धा त्याला समजवण्यासाठी निघून जातो. परंतु आता कल्पना घाबरते आणि ती सायलीला सांगते, अगं सायली तू पळ पटकन, नाहीतर तो काहीतरी बोलून बसेल चैतन्याला, तू जा बघू पटकन. आता सायली सुद्धा अर्जुनच्या पाठोपाठ बाहेर जाते. बाहेर गेल्यानंतर आता अर्जुनचं आणि चैतन्याचं बोलणं चालू असतं. अर्जुन चैतन्याला खूप समजावून सांगत असतो, परंतु चैतन्याच्या डोळ्यावर आता प्रेमाची पट्टी बांधलेली असते, त्याच्यामुळे तो कोणाचं ऐकूनच घ्यायला तयार नसतो. आणि त्यातच सायलीला भीती असते की याच वेळी जर अर्जुन अर्जुन सर जे आहे ते फोटोबद्दल बोलले तर त्याला आता विश्वास म्हणजे चैतन्याला विश्वासच बसणार नाही. काहीही करून आता अर्जुन सरांना अडवलं पाहिजे, कारण अर्जुन सरांना फोटोचं सत्य सध्या तरी सांगू काय सांगून द्यायला नको, असं ती मनातली मनात म्हणते आणि अर्जुनला तिथे बोलण्यापासून थांबवते. कारण अर्जुनने कितीही समजवलं आणि कितीही काहीही केलं तरीसुद्धा आता चैतन्य काय अर्जुनची गोष्ट म्हणजे मानायला तयारच नसतो. उलट तो अर्जुनलाच बोलतो, अरे तूच लग्न खोटं केलंस, तूच घरच्या सर्वांना फसवतोस, तर तू मला खऱ्या लग्नाबद्दल काय सांगशील. आता असं काहीसं बोलून तोच अर्जुनचं मन दुखावत असतो. खूप काही गोष्टी आता इथे त्यांच्या दोघांमध्ये घडत असतात. तर इकडे साक्षी खूप जोमाने साखरपुड्याची तयारी करत असते. एक माणूस आलेला असतो आणि त्या माणसाला ते साखरपुड्याची तयारी मस्त जबरदस्त करायला सांगत असते आणि ती आता त तन्वीला म्हणजे प्रियाला सुद्धा फोन करते आणि तिला सुद्धा आता ही साखरपुड्याची बातमी देते आणि तिला सुद्धा यायला सांगते. आता प्रिया येणार की नाही हे तर पुढे पाहूयात. आता चैतन्य सुद्धा आलेला असतो आणि तो रागारागातच एकदम रूममध्ये जातो आणि त्याला थांबवण्यासाठी आता बोलत असते साक्षी, परंतु तो काय थांबतच नाही, तो न थांबताच रूममध्ये निघून जातो. तर इकडे अर्जुन हा तो फोटो शोधत असतो आणि तो फोटो शालीने ठेवलेला असतो आणि तो काही अर्जुनला सापडतच नव्हतो नसतो. तेवढ्यात सायली तिथे जाते आणि बोलते, अर्जुन सर तुम्ही हा फोटो शोधतायत का?
तर अर्जुन बोलतो, हो मी हाच फोटो शोधतोय आणि आता हा फोटो मी चैतन्याला जाऊन दाखवतो. त्यावर सायली बोलते, असं करून चालणार आहे का आणि चैतन्य सर विश्वास ठेवणार आहेत का? आपण एक काम करूयात, आपण साखरपुड्याच्या निमित्ताने साक्षीच्या घरी जाऊयात आणि साक्षीचे सर्व पुरावे गोळा करूयात. आता आपल्याकडे तो एकच पर्याय आहे. त्यावर लगेच अर्जुनसुद्धा बोलतो, हो बरोबर बोलत, कारण क्रिमिनल जो आहे तो कोणताही क्राईम केला तर काही ना काही पुरावा मागे सोडतोच, आपल्याला तिथे नक्कीच काहीतरी क्लू सापडणारच. तर इकडे आता चैतन्याच्या मागे साक्षीसुद्धा जाते आणि साक्षी चैतन्याच्या बाजूला बसून चैतन्याला विचारत असते, अरे चैतन्य तू एवढ्या रागामध्ये आलोस, नक्की काय झालं तिथे? त्यावर चैतन्य सांगतो, काय नाही, तिथे गेल्यानंतर अर्जुनने मला तेच सांगायचं समजवायचा प्रयत्न केला की साक्षी अशी आहे तशी आहे, अगं तू दुसरं बोलणारच काय आहे? तेवढं तर साक्षी बोलते, अर्जुन आणि सायली आहे ना हे दोघे आयडियल कपल आहेत. त्यावर चैतन्य बोलतो, आयडियल कपल? अगं ते तर खरे खुरे सुद्धा कपल नाही आहेत. साक्षी बोलते, म्हणजे मला समजलं नाही. त्यावर तो बोलतो, त्यांनी दोघांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं आहे, त्यांचं लग्न एक कॉन्ट्रॅक्ट आहे, एक समझोता आहे. आता एवढं मोठं सत्य साक्षीला सांगितल्यानंतर साक्षी काय शांत बसणार आहे का? आता साक्षी तर प्लॅनवर प्लॅन काढत आता चांगलंच अर्जुन सायलीला तिच्या जाळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत असते. आता ती काय काय प्रयत्न करणार ते पुढे पाहूयात. तर इकडे सुभेदार कुटुंबामध्ये सर्वजण खूप अपसेट असतात, सर्वांना खूप टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यातच तिथे विमल येते आणि बोलते, काय झालं, तुम्ही खूप दुःखी आहात. त्यावर कल्पना बोलते, अगं बघ ना, चैतन्याने एवढा मोठा डिसिजन घेतलेला आहे आणि ती ही चुकीच्या व्यक्तीसोबत त्याला पूर्ण आयुष्य काढायचं आहे गं, कसं होणार त्या पोराचं काहीच समजत नाही. त्यावर आता सगळेच एका पाठोपाठ बोलू लागतात की सर्वजणांनी किती जरी समजवण्याचा प्रयत्न केला तरी तो समजणार आहे का? त्याच्या डोळ्यावर आता एवढी मोठी पट्टी बांधलेली आहे, तो थोडीच आपल्या कोणाचं ऐकणार आहे. बघूया पुढं काय होतं ते. अर्जुन खूप टेन्शनमध्ये असतो, तर सायली अर्जुनला म्हणवण्यात म्हणजे म्हणवत असते की तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे ना? त्यावर अर्जुन बोलतो, हो मला तर विश्वास आहे हो, स्वतःपेक्षा जास्त तुमच्यावर विश्वास आहे. त्यावर सायली बोलते, झालं तर मग करूयात ना मग आता आपण सर्व दोघांनी मिळून काय असेल ते व्यवस्थित जिथल्या तिथे. तर आता हे ठरलं तर मग असं बोलून दोघेही या गोष्टीला सुरुवात करतात. आता बघूया पुढे यांना कसे कसे पुरावे सापडतात ते उद्याच्या भागात. तर उद्याच्या भागामध्ये आपण असे पाहणार आहोत की अर्जुन साक्षीचा खरा चेहरा सर्वांसमोर आणणार असतो, परंतु सायली अर्जुनला अडवते आणि बोलते, नाही अर्जुन सर, आपण सर्वात आधी ही गोष्ट चैतन्य सरांच्या कानावर घालूया. अर्जुन सुद्धा आता सायलीच्या या गोष्टीला ॲग्री होतो. ते दोघेही चैतन्याच्या रूममध्ये जातात. चैतन्याला साक्षी आणि कुणाल या दोघांचे सर्व जुने फोटोज आणि व्हिडिओज दाखवतात. चैतन्य ह्या सर्व गोष्टी पाहून थक्क होतो, त्याला काहीच कळत नाही, तो मोठ्या मोठ्याने रडू लागतो. त्याचवेळी तो बोलतो की मी आत्ताच्या आत्ता हा साखरपुडा मोडतोय, कारण या साक्षीमुळेच आपला एवढा चांगला मित्र कुणाल गेलेला आहे. परंतु साक्षी चैतन्याला अडवते. तेवढ्यातच अर्जुन बोलतो, नाही चैतन्य, या नाटकाची सुरुवात साक्षीने केलेली आहे, परंतु शेवट आपण करायचा असं बोलून तिघेही आता हात पुढे करून तिघेही हातात हात घेतात आणि ठरलं तर असं बोलून साक्षीचा पर्दाफाश करण्यासाठी सज्ज होतात. मालिकेचा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. अशाच मालिकांचे सर्व अपडेट्स सर्वात आधी पाहण्यासाठी आत्ताच आपल्या या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर तुम्हाला सर्वच मालिकांचे सर्व अपडेट्स सर्वात आधी देण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. तर तुम्हाला काय वाटतं, सायली, अर्जुन आणि चैतन्य हे तिघे मिळून सायलीचा खरा चेहरा पुढे आणून साक्षीला जेलमध्ये टाकतील का? मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करा.